सहकार कायदा हा 1960चा कायदा आणि अध्यक्ष महोदय, या कायद्यान्वये आतापर्यंतच्या सर्व सहकारी संस्थांचं कामकाज हे चाललंय. काही ठिकाणी अध्यक्ष महोदय दोष असतील, काही अडचणी त्या ठिकाणी असतील, परंतु हे बिल आणण्यामागं उद्देश काय हे या उद्देशामध्ये असं म्हटलं की त्याला अधिकचा त्या ठिकाणी काम करायची संधी मिळेल. अध्यक्ष महोदय, त्या संस्थेच्या चेअरमननी संचालकांचा विश्वासपात्र राहून काम केलं, सभासदांच्या हिताचे निर्णय घेतले तर कोणी त्या ठिकाणी त्याला अविश्वास ठरवून त्याला बाजूला करणार नाही. पण अध्यक्ष महोदय, यामध्ये दोष असा दिसतोय की हे जर 2 वर्षाचा कालावधी अध्यक्ष महोदय दिला तर मग बेफिकिरी मोठ्या प्रमाणात वाढू शकते आणि ही बेफिकिरी वाढल्यामुळं काही संस्था अध्यक्ष महोदय अडचणी येऊ शकतात. आणि माझी या माध्यमातून शासनाला विनंती राहील की हे बिल आपण मागे घ्यावं, याच्यावर पुनर्विचार करावा. 60 सालापासून अध्यक्ष महोदय या सहकाराच्या माध्यमातून जो काही विकास झाला त्याचाही थोडासा अवलोकन त्या ठिकाणी करावं, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो.
ठीक आहे.